नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 6 जून 2025 चे जेवढे पण महत्त्वाचे चालू घडामोडी हायलाइट्स असेल, हे महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. नवीन पॉईंट किंवा एक वन लाईनर चालू घडामोडीची सिरीज आपण सुरू केली होती या महिन्यापासून. खूप भरपूर जण ह्या सिरीजला दाद देतात. नक्कीच तुमच्या मित्रांना पण नक्कीच शेअर करा. तुम्हाला येणाऱ्या कोणतेही पेपर असतील तर त्यासाठी लाख लाख शुभेच्छा करतो. आणि सुरू करूयात आपण महत्त्वाचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी मागच्या किंवा कालच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता, पुलित्झर पुरस्कार हा कोणत्या क्षेत्रात संबंधित आहे? बऱ्याच जणांना आन्सर त्याचा करेक्ट दिलेला आहे, तर आहे पत्रकारिता क्षेत्राचे पर्याय क्रमांक 2 करेक्ट आन्सर आहे. पत्रकारिता याच्यामध्ये येतो पुलित्झर पुरस्कार. पुलित्झर पुरस्काराशी तुम्ही प्रित्झकर पुरस्काराशी कन्फ्युज करू नका. प्रित्झकर पुरस्कार हा वास्तुकला किंवा वास्तुकारिता या क्षेत्रामध्ये आहे. पुलित्झर पुरस्कार हा पत्रकारिता या क्षेत्रामध्ये आहे. पुलित्झर पुरस्कार यंदा भेटला आहे कुठलं? न्यूयॉर्क टाइम्सला सर्वात जास्त पुलित्झर पुरस्कारने दिलेलं आहे. ओके, चला, जर तुम्ही अजून आपलं जो जीकेचं पुस्तक आहे, हे जीकेचा शोध इथं संपणारं पुस्तक जर तुम्ही घेतलं नसाल तर जरूर घरपोच मागून घ्या. या स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवरती मेसेज करा व्हॉट्सअपला, नक्कीच तुम्हाला पुस्तक घरपोच भेटून जाईल. नसेल तर पुस्तक दुकानावर जावा आणि दुकानावर जाऊन तुम्ही काय करू शकता, घेऊ शकता, पुस्तक वाचू शकता. Let's begin. पहिला प्रश्न आहे, मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पडावे म्हणून केंद्रीय निवडणूक आयोगाने मतदान केंद्रावरील कमाल मतदान संख्या किती आहे? म्हणजे आता जर तुम्ही मतदान इथून पुढं बिहारमध्ये पहिलं असं करणार आहे, बिहार पहिलं राज्य ठरणार आहे. आता जर इथून पुढं कोणत्याही मतदान केंद्रावरती पोलिंग बूथवरती तुम्ही जर गेलात तर तिथलं मतदानाची काय कॅपॅसिटी राहणार आहे ते 1200 राहणार आहे साधारणतः. पूर्वी 1500 होता, आता कमी केलंय, आता राहील तुमचं 1200. कमाल कमाल तिथं मतदार भाग घेतील त्या ह्याच्यामध्ये 1200 लक्षात ठेवायचं आहे. केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त कोण असतील? ज्ञानेश कुमार आहेत. नेक्स्ट, नुकत्याच बॉक्सिंग विश्वचषक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? याचं नाव आहे हितेश गुलिया. याचं नाव आहे हितेश गुलिया. नेक्स्ट, नुकतेच संसदेच्या लोकलेखा समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? लोकलेखा, त्याला आपण एस्टिमेट कमिटी म्हणतो आपण, लोक अंदाज समिती ही. लोक अंदाज समितीचे अध्यक्ष कोण असतील? संजय जयस्वाल. समजतं का? संजय जयस्वाल हे आहेत लोक अंदाज समितीचे अध्यक्ष. लक्षात ठेवा, लोक अंदाज समिती आहे, लोकलेखा समिती नाही. नेक्स्ट, विंग्स इंडिया 2026 पुढच्या वर्षी 26चं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? होणार आहे अजून हे होणार आहे हैदराबादमध्ये. हैदराबादच्या बेगमपेट एअरपोर्टवरती हे दरवर्षी होत असतं. नेक्स्ट, भारत व कोणत्या देशादरम्यान एक युद्धाभ्यास आहे? युद्धाभ्यासाचं नाव येतं नोमॅडिक एलिफंट. ओके, मग हे नोमॅडिक एलिफंट नावाचा युद्धाभ्यास साजरा केला जातो कोणत्या देशादरम्यान आहे? भारत आहे, एक तर भारत आहे, दुसऱ्या ठिकाणी आहे मंगोलिया.
कुठलं हे? मंगोलिया आहे आणि मंगोलियाची राजधानी आता उलन बटोर, उलन बटोर. नेक्स्ट, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया, मायक्रो फूड प्रोसेसिंग म्हणतो आपण, सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेत महाराष्ट्रातील कोणता जिल्हा हा देशात अव्वल आहे? असेल तर ते छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. नुकत्याच कॅनडा इंडिया फाउंडेशनद्वारे दिला जाणारा एक पुरस्कार आहे ज्याला Global Indian of the Year Award म्हणतो आपण. ओके, हा Global Indian of the Year Award कोणाला जाहीर झालेला आहे? हे पुरस्कार देण्यात आले जग्गी वासुदेव यांना. त्याला आपण काय म्हणतो? सद्गुरू म्हणतो है ना, सद्गुरू जग्गी वासुदेव यांना भेटलेला आहे तो पुरस्कार. नेक्स्ट, नुकतेच चर्चेत असलेले Indira Gandhi the years that transformed India हे पुस्तक कोणाचं आहे? हे पुस्तक आहे श्रीनाथ राघवन यांचं, श्रीनाथ राघवन. नेक्स्ट, शेवटचा प्रश्न, नुकतेच माद्रिद ओपन 2025च्या टेनिस स्पर्धेचा पुरुष एकेरीचा विजेता कोण आहे? हा आहे कॅस्पर रूड, जबरदस्त खेळाडू कॅस्पर रूड पुरुष सिंगलचा विजेता आहे. अशा प्रकारचे प्रश्न होते दमदार समदार. आता या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये मला द्यायचं. प्रश्न असा आहे, संपूर्णतः सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणत्या राज्याची आहे? ओके, संपूर्णतः सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणत्या राज्याची आहे? ऑप्शन तुमच्या समोर आहेत, दिल्ली, पंजाब, उत्तर प्रदेश की केरळ. ओके, आन्सर कमेंटमध्ये नक्कीच जागा, बघतो, वाचतो, तुमच्या कमेंटचं उत्तर देखील देतो. चुकत असेल काय हरकत नाही, बरोबर असेल तरी काय हरकत नाही, परंतु उत्तर देणं महत्त्वाचं आहे. आणि हे डेली करंट अफेअर्सची काय बॅच आहे ना आपली, ही डेली करंट अफेअर्सची बॅच पण तुम्ही काय करा, परचेस करा. 49 रुपयाला फक्त आणि फक्त ही बॅच आहे. ही बॅच नक्की तुमच्या कामाचं येऊन जाईल. पेपर झाल्यानंतर घेण्यापेक्षा पेपरच्या अगोदर घेणं कधी पण भलं भलं चांगलं चांगलं गुडगुड असतं. ओके, हे आपलं ॲप्लिकेशन आहे, कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, चेक करा, ॲप्लिकेशनमध्ये जाऊन कोर्स खरेदी करा. चला जाता जाता लाईक करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा, इंस्टाग्राम टेलिग्राम वगैरे त्यांना फॉलो करा, जिथं मी तुम्हाला PDF वगैरे पाठवून देत असतो. समजतं का? ओके, चलो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल नक्कीच तुमचं मनापूर्वक धन्यवाद मानतो आणि भेटू उद्या सकाळच्या लेक्चरमध्ये 7 वाजता लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you, Jai Hind.